नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. मुलींना नव्हे तर मुलांना बाथरूममध्ये न्यायचा आणि लैंगिक अत्याचार करायचा. पुण्यातील नराधम संगीत शिक्षकाचे दोन वर्षांनंतर धक्कादायक कारनामे उघड झाले आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे याविषयीच आज आपण पूर्णपणे माहिती घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. पुण्यातील एका शाळेमध्ये संगीत शिकवणाऱ्या शिक्षकाने मुलांवर लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या दोन वर्षांमध्ये एकूण चार मुलांवर शिक्षकाने अत्याचार केल्याचं आत्तापर्यंतच्या तपासात समोर आलं आहे. शाळेत मुलांना समुपदेशन केलं जात असताना हा संपूर्ण प्रकार समोर आला. या घटनेनंतर पालकांसह शाळेतील इतर शिक्षकांना देखील धक्का बसला आहे. या नराधम शिक्षकाची कोर्टाने बावीस तारखेपर्यंत पोलीस कोठडीत रवानगी केली आहे. दरम्यान या नामांकित शाळेच्या संस्थाचालकाला अटक करण्यात आली आहे. अन्वित फाटक असं संस्थाचालकाचं नाव आहे. या प्रकरणात हलगर्जीपणा केल्याने वारजे पोलिसांनी संस्थाचालकाला बेड्या ठोकल्या आहेत. हा संपूर्ण प्रकार गेल्या दोन वर्षांपासून सुरू होता अशी माहिती मिळाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुण्यातील कोथरूड भागातील एका नामांकित शाळेत मंगेश साळवे या संगीत शिक्षकाकडून गेल्या दोन वर्षांपासून शाळेतील मुलांवर लैंगिक अत्याचार केले जात होते. मंगेश साळवे हा शाळेतील सहावी सातवीमधील मुलांना अनेकदा शाळेच्या बाथरूममध्ये नेऊन त्यांच्याशी अश्लील चाळे करत होता. शाळेतील शिक्षक आणि इतर कर्मचाऱ्यांच्या दोन वर्षे ही बाब लक्षात आली नाही. एका मुलाला मंगेश साळवेकडून शारीरिक इजा झाल्यानंतर त्याने ती बाब त्याच्या पालकांना सांगितली. त्यानंतर आणखी तीन पालकांनी देखील त्यांच्या पाल्याबाबत असाच प्रकार घडल्याची तक्रार दाखल केली. पण नेमकं हे कसं घडलं आहे यावर आपण बोलूया. पालकांनी मंगेश साळवे या शिक्षकाबरोबर संस्थाचालक अन्वित फाटक यांचा आणि संस्थेचा निष्काळजीपणा या अत्याचारांना कारणीभूत ठरल्याची तक्रार पोलिसांकडे केली आहे. पालकांच्या या तक्रारीनंतर पोलिसांनी संगीत शिक्षक असलेला मंगेश साळवे आणि संस्थाचालक अन्वित फाटक यांना अटक केली असून त्यांना आज न्यायालयात हजर केले जाणार आहे. यात शाळेतील एकूण चार मुलांच्या बाबतीत अशी घटना घडल्याची तक्रार पोलिसांकडे प्राप्त झाली आहे. यातील मुलं ही चौथीमध्ये आणि सहावीमध्ये शिकणारी आहेत. या संपूर्ण प्रकरणानंतर शाळेने एक पत्रक प्रसिद्ध केलं आहे. त्यात शाळा प्रशासनाने आमच्या शाळेतल्या समुपदेशकाकडून अकरा वर्षाच्या एका मुलाला संगीत शिक्षकाने चुकीच्या पद्धतीने स्पर्श केल्याचा प्रकार झाल्याचं सांगितल्याचं आम्हाला समजलं. हा प्रकार कळाल्याबरोबर समुपदेशकांनी तातडीने प्रशासनाला याबाबत माहिती दिली. शाळा प्रशासनाने तातडीने पोलिसांना आणि या विद्यार्थ्यांच्या पालकांना याबाबत कळवलं आहे. त्यानंतर या शिक्षकाला ताब्यात घेऊन त्याच्या विरोधात पोलिसांनी कारवाई देखील केली आहे. तपासादरम्यान याच शिक्षकाने आणखी एका दहा वर्षाच्या मुलाला देखील अशाच प्रकारे स्पर्श केल्याचं निष्पन्न झालं आहे. याबाबतही स्वतंत्र तक्रार दाखल करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेला आम्ही सर्वाधिक प्राधान्य देतो. या घटनेच्या पार्श्वभूमीवर आम्ही अधिक काळजी घेऊ आणि आमच्याकडे नेमणूक होणाऱ्या स्टाफची पूर्ण तपासणी केली जाईल याची काळजी घेऊ, असं शाळेने आपल्या प्रसिद्धीपत्रात म्हटलं आहे.
पुण्यातील कर्वेनगर परिसरात एका शाळेत आरोपी मंगेश साळवे हा संगीत शिक्षक म्हणून कार्यरत होता. संगीत शिकवत असताना साळवे हा शालेय विद्यार्थ्यांच्या शरीराला जाणून बुजून हात लावत होता. एका अकरा वर्षीय विद्यार्थ्याने त्याच्याबाबत घडलेला प्रकार समुपदेशन सुरू असताना सांगितला आणि त्यानंतर त्याच्या आई-वडिलांना देखील याबाबतची माहिती दिली आणि तात्काळ त्यांनी पोलिसात धाव घेतली. पोलिसांनी सुद्धा प्रकरण गांभीर्याने घेत शिक्षक मंगेश साळवे याला अटक केली. यापूर्वी सुद्धा त्याने इतर विद्यार्थ्यांवर लैंगिक छळ केल्याचे समोर आलं होतं. अशा प्रकारचा गुन्हा केल्याप्रकरणी आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर ही सुन्न करणारी घटना ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया, तोपर्यंत सतर्क रहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.